बनावट कागदपत्रे तयार करून पाच लाखाने फसवले, नोकरीचे आमिष, तिघांविरुद्ध गुन्हा दाखल. पीए टू डायरेक्टर या पदावर कायमस्वरूपी नोकरी लावून देण्याचे आमिष दाखवून तिघांनी पाच लाखाने फसवणूक केली. या प्रकरणी सोमवारी यवतमाळ शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी डायरेक्टर, सेक्रेटरीसह एकावर विविध कलमान्वये गुन्हे नोंद केले. याबाबत डायरेक्टर गिरीश जयसिंग खत्री वय पंचेचाळीस वर्ष राहणार seminary compound Yavatmal, secretary Robert Vasantrao Gaikwad वय साठ वर्ष राहणार बॉईज ख्रिश्चन हॉस्टेल बारामती जिल्हा पुणे आणि नितीन विद्यानाथ नाठार वय अठ्ठावन्न वर्ष राहणार श्रभूत लेआउट यवतमाळ अशी गुन्हे नोंद करण्यात आलेल्या तिघांची नावे आहे. या प्रकरणी विवेक कामकरे वय पंचावन्न वर्ष राहणार प्रियदर्शनी सोसायटी यवतमाळ यांनी शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यांनी दिलेल्या तक्रारीनुसार विवेक कामकरे हे वाय सी एल टी या संस्थेत कार्यालय अधीक्षक म्हणून कार्यरत आहे. विवेक कामकरे यांना director Girish Khatri, secretary Robert Gaikwad आणि नितीन नाठार या तिघांनी संगनमत करून पीए टू डायरेक्टर या पदावर कायमस्वरूपी नोकरी लावून देण्याचे आमिष दाखवून पाच लाखाची मागणी केली. दरम्यान तिघांवर विश्वास ठेवून विवेक कामकरे यांनी तेरा ऑगस्ट दोन हजार नऊ रोजी दोन लाख पन्नास हजार रुपये नितीन नाठार यांना दिले. त्यानंतर विवेक कामकरे यांची Yavatmal college for leadership training या संस्थेवर पीए टू डायरेक्टर या पदावर नियुक्ती करण्यात आली होती. तसेच दरमहा दहा हजार रुपये देऊ असे सांगितले. त्यानंतर डायरेक्टर गिरीश खत्री यांनी पीए टू डायरेक्टरची ऑर्डर दिली. दरम्यान विवेक कामकरे यांनी संस्थेत पीए टू डायरेक्टर म्हणून काम केले. मात्र त्यांना काही महिने तीन हजार रुपयाप्रमाणे पगार देण्यात आला. त्यानंतर पगाराबाबत उडवाउडवीची उत्तरे देऊन काम करून घेत होते. दरम्यान एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार चौदावा पुन्हा नितीन नाठार याने कार्यालय अधीक्षक म्हणून ऑर्डर दिली व पगार फिक्स केला. त्यावर सेक्रेटरी रॉबर्ट गायकवाड यांनी सही आणि नितीन नाठार यांचे ट्रेझरर म्हणून नाव आहे. ही ऑर्डर देण्यापूर्वी पुन्हा दोन लाख पन्नास हजार रुपये विवेक कामकरे यांच्याकडून वाय सी एल टी संस्थेच्या डायरेक्टर सेमिनरी कंपाऊंड या कार्यालयात घेतले. दरम्यान काम करीत असताना विवेक कामकरे यांना कळाले की director Girish Khatri, secretary Robert Gaikwad आणि नितीन नाठार या तिघांनी संस्थेवर जबरदस्तीने ताबा घेतला असून संस्थेचे अधिकृत डायरेक्टर रेकिड मोनी आहे. त्यामुळे विवेक कामकरे यांनी यवतमाळ शहर पोलीस ठाणे गाठून बोगस कागदपत्रे तयार करून शासनाची व कामकरे यांची पाच लाखाने फसवणूक केल्याची तक्रार दिली. या तक्रारीचे गांभीर्य लक्षात घेता शहर पोलिसांनी त्या तिघांवर विविध कलमान्वये गुन्हे नोंद केले आहे.